इकडं बघायचं, इकडं बघायचंय प्रदर्शन. इथं पुस्तकांची नावं लिहिली.
आज शनिवार दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा सांगवीमध्ये गडकिल्ले निर्मिती स्पर्धेअंतर्गत भरवलेल्या शस्त्रास्त्र साहित्य प्रदर्शनाचं, त्याचबरोबर शिवसाहित्याच्या प्रदर्शनाचा आणि पारंपरिक भांडी, यामध्ये पितळाची भांडी, तांब्याची भांडी आणि कांस्य या धातूपासून बनवलेली शिवकालीन भांडी यांचं प्रदर्शन मुलांना, पालकांना पाहण्यासाठी भरवण्यात आलेलं होतं. या प्रदर्शनाचा आस्वाद घेताना सांगवी शाळेतील इयत्ता तिसरीची ही मुलं आहेत. यामध्ये मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी राजगड, या राजगडाची भव्य प्रतिकृती तयार केलेली आहे. या भव्य प्रतिकृतीची ही आमची तिसरीची मुलं या ठिकाणी पाहणी करत आहेत. हा आहे राजगड, गडांचा राजा आणि राजांचा गड ज्याला म्हणतात तो राजगड. ह्या राजगडाची ही भव्य प्रतिकृती या ठिकाणी बनवलेली आहे. विद्यार्थ्यांनी यासाठी इयत्ता सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांनी खूप कष्ट घेतले आणि खूप सुंदर असे या ठिकाणी राजगडाची प्रतिकृती बनवलेली आहे. या ठिकाणी आपल्याला गड किल्ल्यांचं प्रदर्शनसुद्धा भरवण्यात आलेलं आहे. या माध्यमातून मुलांना विविध गडांची, दुर्गांची, कोटांची माहिती मिळत आहे. राजगडाबरोबरच सिंधुदुर्ग, वासोटा, राजगड, प्रतापगड या किल्ल्यांचंही या ठिकाणी ओळख, चित्ररूप ओळख विद्यार्थ्यांना करून देण्यात आलेली आहे.
गोळा तो टाकायचा.
सुंदर असा हा राजगड या ठिकाणी शाळेमध्ये बनविण्यात आलेला आहे.